नूलमध्ये झालं अयोध्येहून आलेल्या अक्षता कलशांचं आगमन. 30 कलशांसह गावातून काढण्यात आली भव्य शोभायात्रा. सुरगीश्वर मठाचे श्री गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, रामनाथगिरी मठाचे श्री भगवानगिरी महाराज यांची होती प्रमुख उपस्थिती. श्री क्षेत्र अयोध्या इथे येत्या 22 जानेवारी रोजी भव्य मंदिरात श्री रामलल्लांच्या शिल्पाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या महासोहळ्याच्या निमित्तानं अयोध्या इथून आलेल्या अभिमंत्रित अक्षता कलशांचं गडहिंग्लज तालुक्यातील नूल इथं रामनाम जपाच्या जयघोषात स्वागत करण्यात आलं. आलेल्या 30 अक्षता कलशांची रथातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सुरगीश्वर मठाचे श्री गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, रामनाथगिरी मठाचे श्री भगवानगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत या शोभायात्रेला प्रारंभ झाला. यामध्ये डोक्यावर मंगल कलश घेऊन बहुसंख्य महिलांचा असलेला सहभाग लक्षवेधी होता. शिवाय गावातील भजन मंडळीचा भजनी ठेका, सनई मंगलवाद्याचा सूर आणि उपस्थितांचा श्री रामनामाचा अखंड गजर अशा भाव भक्तिमय वातावरणात गावातील प्रमुख मार्गावरून ही शोभायात्रा निघाली. यावेळी श्री गुरु सिद्धेश्वर महास्वामीजी आणि श्री भगवानगिरी महाराज यांनी ग्रामस्थांना मार्गदर्शन केलं. डॉक्टर दिलीप मांजरेकर यांनी स्वागत केलं. नागेश चौगले, सागर मांजरे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी रामगोंडा पाटील, जितेंद्र शिंदे, अमरसिंह चव्हाण, नेताजी शिंदे, दिनकर कदम, बाबुराव चौगुले, TS Chavan, Pandurang Desai, Balu Thorat, Balasaheb Murthy, Annagond Patil, Sunil Nangare, Kumar Desai, प्राध्यापक महेश कदम, शिवानंद तराळ, सुनील नांगरे, भरमा गुरव, शंकर गुरव, प्रज्योत राजगुरू, गुरुप्रसाद कागवाडे, सचिन पाटील आदी उपस्थित होते. आदेश विचारे यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी यात्रा कमिटी, सुरगीश्वर सेवा समिती, गावातील सर्व तरुण मंडळ, भजनी मंडळ, उपासना केंद्र आदींचा उत्स्फूर्त सहभाग होता.